सर्जेकोट पिरावाडी बंदरात ही मच्छीमारी सुरू आहे. काही दर्यावर्दी आपली नौका घेऊन इथे सुवर्णकड्याच्या जवळच, म्हणजे अगदी तळाला, समुद्र किनाऱ्यापासून अगदी जवळ मच्छीमारी करत आहेत. खरं पाहता ही मच्छीमारी क्षितिजाच्या पलीकडे बऱ्याच वेळा केली जाते. आजही संध्याकाळच्या वेळेला काही मच्छीमार काही मासे मिळतील ह्या आशेने ह्या कड्याच्या जवळपास मच्छीमारी करण्यासाठी आलेले आहेत. खरं तर मच्छीमारी करणं हे फार कठीण आहे. तुम्ही बघाल आता इथे वारा नाही आहे, पाऊस नाही आहे, वादळ नाही आहे, तरी पण ही जी नौका आहे ती वाऱ्यावर, त्या लाटांवर हिंदोळताना आपल्याला दिसते. लाटांचा प्रवाहसुद्धा जोराचा वाटतो. मग वादळी वाऱ्यामध्ये तुम्ही बघाल तर किती असेल कल्पनाच करवत नाही. हे मच्छीमारी करणं फार जीवावर बेतण्यासारखं काम असतं. बाजारात आलेले मासे आहेत ते सर्वांना आवडतात, बघायला आवडतात, खायला आवडतात, परंतु जे समुद्रातून जाळं टाकून जे आणले जातात हे ह्या दर्यावर्दींचं हे एक कुशलता असते. खूप रिस्क घेऊन हे काम केलं जातं.